महायुतीचे उमेदवार आमदार आशुतोष काळे यांनी सुरुवातीपासूनच मोठे मताधिक्य मिळवत विजयाच्या दिशेने वाटचाल केली आहे. यावेळी कार्यकर्त्यांनी मोठा जल्लोष साजरा करत जोरदार घोषणाबाजी केली आहे.
एकच वादा, एकच वादा, एकच वादा. आमदार आशुतोष दादांचा, आमदार आशुतोष दादांचा. अरे एकच वादा, अरे एकच वादा.
आमदार आशुतोष काळेंनी ऐतिहासिक मताधिक्य मिळवून विजयाच्या दिशेने वाटचाल केल्याने आमदार आशुतोष काळे यांच्या मातोश्री पुष्पाताई काळे यांनी आनंद व्यक्त करत आपली प्रतिक्रिया देत मतदारांचे आभार मानले आहे.
हा विजय फक्त आशुतोष काळेचा नसून सर्व मतदारांचा आहे आणि खास करून लाडक्या बहिणींचा आहे. आणि जे मतदारांनी सगळ्यांनी विश्वास दाखवला आशुतोषवर, याच्याबद्दल मी सगळ्यांचे आभारी आहे. ज्यांनी ज्यांनी मतदान केलं, प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे मदत केली, त्यांचे मी सगळ्यांचे आभारी आहे. धन्यवाद.